चाललंय काय? मंदिरातच तरुणाला बेदम मारहाण, बीडमधील आणखी एक धक्कादायक प्रकार समोर. बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी थांबता थांबेना अशी परिस्थिती पाहायला मिळत आहे. बीडमध्ये पुन्हा एकदा एका तरुणाला मारहाण झाल्याची घटना घडली आहे. बीड तालुक्यातील आहेर वडगावात हा धक्कादायक प्रकार घडला आहे. या तरुणाला मारहाण करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या घटनेने बीडमध्ये खळबळ उडाली आहे. बीड जिल्ह्यातील आहेर वडगावात एका तरुणाला मारहाण झाल्याची घटना घडली आहे. आहेर वडगावात मंदिराच्या परिसरात तरुणाला मारहाण झाली आहे. तरुणाला मारहाण करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. तरुणाला मारहाण करण्याचा प्रकार हा सत्तावीस मे रोजी घडला. मात्र त्या दिवसाचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या घटनेने बीडमधील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित झाला आहे. मारहाण झालेल्या तरुणाने पोलीस ठाण्यात धाव घेतली आहे. बीडमध्ये मारहाण झालेल्या या तरुणावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. भीमा राजाराम रोहिटे असं मारहाण झालेल्या तरुणाचं नाव आहे. या संदर्भात आशाबाई राजाराम रोहिटे यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये दिसत आहे की बीडच्या आहेरवडगावमध्ये तरुणाला मंदिरासमोर मारहाण करत असल्याचे दिसत आहे. गावातील काही लोक या तरुणाला मारहाण करत आहेत. काठी लाठीने या तरुणाला मारहाण केली जात आहे. काही लोक तरुणाला वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. गावातील लोक तरुणाला का मारहाण करत आहेत याचे कारण अद्याप समोर आलेलं नाही. मात्र तरुणाला मारहाणीच्या घटनेने बीडमध्ये पुन्हा खळबळ उडाली आहे. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर नेटकऱ्यांकडून मारहाण करणाऱ्यांवर कारवाईची मागणी केली जात आहे.